नमस्कार मित्रांनो, मी GAUTAM WAVHAL माझ्या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे मोदी का झूठ आया सामने. मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय आणि नेहमीप्रमाणे जर तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल की मी असं का म्हणतोय, तर त्याला काही पार्श्वभूमी आहे मित्रांनो. आणि हे जे काही खोटा प्रोपोगंडा पसरवतायत किंवा खोटा प्रचार करतायत, त्यात मग 2 दिवसांनी 4 दिवसांनी ते काही सत्य बाहेर येत असेल किंवा हे काय असत्य मांडतायत ते बाहेर येत असेल, त्यामुळं मी असं म्हटलंय की मोदी का झूठ आया सामने. कारण या देशामध्ये प्रमुख म्हणून जे काही खरं असेल खोटं असेल त्यांनी मांडलेलं असेल तर ते त्यांच्याच नावावर खपवलं जाणार आहे. आणि मित्रांनो, याला पार्श्वभूमी अशी आहे की 22 एप्रिलला पहलगाममध्ये अतिरेक्यांनी हल्ला केला आणि 27 ते 30 लोकांचा खात्मा केला गेला. ते जर चित्र बघितलं तर संवेदनशील माणसांच्या भावना दुखवल्याशिवाय राहणार नाहीत. विदारक चित्र होतं, मन हेलावणारं चित्र होतं आणि त्या मंडळींसाठी भारत देशातील तमाम लोकांनी श्रद्धांजली वाहिली, हळहळही केली. परंतु मित्रांनो, ही गोष्ट बघितल्यानंतर मीडियामध्ये ज्या काही गोष्टी चालू होत्या त्या गोष्टी जर बघितल्या तर त्यामध्ये असं दिसलं की धर्म बघून गोळी मारली, धर्म बघून गोळी मारली आणि मीडियावर हा प्रसार म्हणा, कारण सतत तीच बातमी होती की धर्म बघून गोळी मारली. आणि मग ते बघितल्यानंतर काही वेळ गेल्यानंतर असंही लक्षात आलं की मीडियावर हे चालणाऱ्या गोष्टी अंधभक्त आणि गोदी मीडिया यांचं साटलोटं होतं का? कसं हे असं? कारण हा अंधभक्त आणि गोदी मीडिया एकत्र येऊन जे करतायत ते लोकांना संभ्रमित करण्यासाठी, म्हणजे भारतीय लोक जी सर्वसामान्य आहेत त्यांना संभ्रमित करण्यासाठी. आणि हे बघितलं तर काही वेळानंतर मग सोशल मीडियामधून काही व्हिडिओज बाहेर आले, ते
चित्र काश्मीरबद्दल आपण बघतोय, वाचतोय, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने. पण आज सकाळपासून मी श्रीनगरमध्ये आहे. श्रीनगरमध्ये आपले महाराष्ट्रातले हजारो लोक कालपासून इथं होते. आता उद्या संध्याकाळपर्यंत सगळेजण आपापल्या राज्यामध्ये, आपापल्या शहरामध्ये पोहोचतील. पण ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जसं जेव्हा तो हल्ला घडला तेव्हा मी एका फेसबुक पोस्टमध्ये लिहिलं होतं की हा एक कट आहे केवळ काश्मीरमधलं पर्यटन संपवणं याच्यासाठी पाकिस्तान असतील किंवा जे बाकीचे देश असतील त्यांचा हा डाव आहे. आणि म्हणून ते एक ठरवून नॅरेटिव्ह सेट केलं गेलं की धर्म विचारणं, मारणं, मग इथे नेमकं काय घडलं हे लोकांना कळण्यासाठी बाहेर तो मेसेज देण्यासाठी लोकांना तसंच सोडून देणं, ती एक अख्खी सगळी कॉन्स्परसी होती. आणि त्याच कॉन्स्परसीला दुर्दैवाने अनेक सुशिक्षित लोक पण आपल्याला बळी जाताना दिसत आहेत की त्याच्यामुळे आता त्यांनी ओव्हरऑलच अगदी स्पष्ट बोलायचं म्हटलं तर हिंदू मुस्लिम अशी वेगळी दरी ती वाढवत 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 हा विषय एका वेगळ्या बाजूला चाललेला आहे. त्याच्यामुळं आता आपण श्रीनगरमध्ये एका हॉटेलमध्ये आहोत. या हॉटेलमध्ये आपल्याला सगळे आपले महाराष्ट्रातले इथे आपले पर्यटक इकडं आहेत की जे त्या दिवशी जेव्हा ही घटना घडली तिथून अगदी 2 किलोमीटर अंतरावर.
हिंदुस्तानी नहीं है. I have Indian passport. I do have Indian passport. I have Indian Aadhaar card. मैं हिंदुस्तानी हूँ. I have also fought two elections, parliament election and other elections.
Pakistan को लेके खुल के बोलिए ना.
हमें उनसे क्या, हम उनसे उनके बारे में डिस्कस ही क्यों करें? हम अपने हिंदुस्तानियों के बारे में डिस्कस करेंगे. हमारे हिंदुस्तानी भाइयों के साथ ऐसा हुआ, हम खड़े हैं, हमारी दुकानें बंद है, हमारा कारोबार बंद है, हमने खाना नहीं खाया है. Specially you can watch my Facebook. मैं
तर पत्रकार तेथील लोकांना बोलतं करण्याचा प्रयत्न करतायत की नाही असंच झालं का, धर्म म्हणूनच गोळी मारली, धर्म म्हणूनच गोळी मारली आणि पाकिस्ताननीच केलंय का, पाकिस्तानचेच अधिकारी आहेत का? मित्रांनो, हे जर बघितलं तर मग असं लक्षात येतं की पाकिस्तानचं नाव घेतल्याशिवाय आमचं राजकारण होत नाही, धर्माचं नाव घेतल्याशिवाय इथला माणूस भावनिक होत नाही आणि त्यावर आमची पोळी भाजत नाही किंवा आमचं राजकारण चालत नाही. म्हणून जो एक गट यासाठी सक्रिय झालाय तो गट अंधभक्त आणि गोदी मीडियाचा प्रमुख आहे आणि म्हणून ही मंडळी अशा प्रकारचा प्रोपोगेंडा पसरवत आहेत. पण काही व्हिडिओ जसे जसे समोर यायला लागले आणि ते जर बघितलं तर मग असं लक्षात आलं की काही ठिकाणी असं झालंही असेल, कारण आपण त्या ठिकाणी नाहीये, पण त्यातली सत्यता काय, काही लोकांचं म्हणणं असं घडलेलंच नाहीये. मग त्यांनी त्यांचे व्हिडिओ टाकायला सुरुवात केली आणि ते जसे टाकायला सुरुवात केली मग हा मीडिया जो आहे अंधभक्ताचा मीडिया हा थंड व्हायला लागला आणि मग ज्या काही बातम्या यायला लागल्या म्हणजे काही माणसं उंचीनं कमी असतात, तशी मेंदूनी सुद्धा कमी असतात, बुद्धीनं सुद्धा कमी असतात आणि मग ते आपल्या आकाचा वाहवा किंवा प्रचार कसा करतात आणि फक्त काँग्रेसला टार्गेट करायचं, मागच्या लोकांची नावं घेऊन बोलायची आणि आपल्या आकाचा कसा गवगावा करायचा हे जर बघायचंय तर हे टिल्लू 1.5 फूट काय म्हणतोय बघा जरा.
मनमोहन सिंगजींचं सरकार नाही, हे काय गांधी परिवाराचं केंद्र सरकार नाही, हे आदरणीय मोदीजींचं केंद्र सरकार आहे. आणि 2014 ते आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा आपल्या देशाकडे कोणीही वाकड्या नजरेने पाहायला प्रयत्न केलेला आहे तेव्हा तेव्हा त्याला चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे. आत्ता आपण ज्यापासून तो हल्ला झाला त्यापासून पाकिस्तानच्या कशी काय अवस्था करायला सुरू केलेली आहे हे आपण सगळेजण ऐकतोय आणि तो तर फक्त ट्रेलर आहे. येणाऱ्या टप्प्यामध्ये आमच्या मोदीजींचं सरकार, आमच्या अमितभाईंच्या नेतृत्व असलेलं गृह खातं, हे सगळेजण एकत्र मिळून पाकिस्तानला असा धडा शिकवतील की पाकिस्तानचा कुठला त्यांचा अब्बा पण परत आमच्या देशाकडे वाकड्या नजरेने बघणार नाही. भारत म्हटलं तर त्यांचे हात कापतील असा एकदाच सबक आमचं केंद्र सरकार निश्चित पद्धतीने त्यांना शिकवेल असं आम्हाला प्रत्येक भारतीयांना आमच्या मोदीजींवर विश्वास आहे.
त्या पुलवामामध्ये जेव्हा हल्ला झाला होता तेव्हा सर्जिकल स्ट्राईक झाला होता. ह्यावेळेला पण सर्जिकल स्ट्राईक होईल.
बघा, आहे सिंधुदुर्ग आणि कुडाळमध्ये बसून एवढे मोठी दूरदृष्टी मी ठेवू शकत नाही. शेवटी मी जसं तुम्हाला सांगितलं की आपण मोदीजींवर विश्वास ठेवला पाहिजे. हे मनमोहन सिंगजींचं आणि लेच्यापेच्या काँग्रेसवाल्यांचं सरकार नाही, हे कणखर देशभक्ताचं, राष्ट्रभक्ताचं सरकार आहे.
ऐकलं की आता असं होणार आहे परत, म्हणजे पाकिस्तान दिसेल की नाही, योग्य निर्णय घेतला जाणार आहे आणि हे काय सरकार साधं सुद्धा नाहीये. खूप गोष्टी ऐकल्यात तुम्ही, पण यांच्या जोडीला अजून काही लोक आहेतच ना. काही लोक तर म्हणतात पाकिस्तानचं आता नकाशाहून नाव सुद्धा दिसणार नाही. मग काय करणार आहेत? नकाशाहून जर नाव दिसणार नसेल ते तिथले दगड माती जो काही एरिया आहे तो तर तसाच राहणार आहे आणि तुम्ही काय नाव पुसणार आहात? परंतु ज्या माणसाने ही गोष्ट करायला पाहिजे, जो प्रमुख आहे त्यांनी ती गोष्ट करायला पाहिजे, पण तो करत नाहीये. ज्यांच्या हातामध्ये ही अथॉरिटी नाहीये किंवा पॉवर नाही ती लोक ही बोलतायत आणि ज्यांनी बोलायला पाहिजे तो मात्र परदेशात आहे, तो अजून आलेलाच नाहीये. हे जर बघितलं तर मग आपल्याकडे एक कलाकार आहेत, त्या कलाकार खूप छान त्यांनी सांगितले, ते असं म्हणतात, देश चलता नहीं मचलता है, मुद्दा हल नहीं होता वो उछलता है, जंग मैदान में नहीं मीडिया में जारी है, आज तेरी तो कल मेरी बारी है. आणि मित्रांनो हे खरं आहे, जे चाललंय ते फक्त टीव्ही वॉर चाललंय, टीव्ही वॉर. आणि इकडं अंधभक्त मात्र हे असे कोणी म्हणतं आता त्यांचे हात तोडले जातील, त्यांच्यावर स्ट्राईक करू, कोणालाच कळणार नाही. अगदी बरोबर आहे अंधभक्तांनो, तुम्ही जे सांगताय ना दीडपीठांनो ते बरोबर आहे की अजूनही भारतीय लोकांना कळलं नाही तुम्ही काय करताय ते.
किंवा तुमचा आका काय करतोय कोणालाच कळलेलं नाही. आणि मग ह्या मंडळींचा आका ज्यावेळेस या भारत देशामध्ये येतो, सगळ्यांचं लक्ष यांचं त्यांच्याकडे, आमचे आका येत आहेत आणि आता पाकिस्तानचं बघा, पाकिस्तानचं पाणी बंद करू, त्यांच्याबरोबरचा व्यापार बंद करू, त्यांच्याबरोबर असलेले आंतरराष्ट्रीय करार बंद करू, त्यांच्या सीमारेषा बंद करू. हे सगळं बघितलं तर फक्त हवेतल्या गप्पा. ज्याच्या हातात ऑथॉरिटी नाही तो बोलतोय आणि ज्याच्या हातात ऑथॉरिटी आहे तो काहीच बोलत नाही. बरं, तो आल्यानंतर त्यांनी बोलायला पाहिजे. संरक्षण मंत्री म्हणतायत की बघा आम्ही आता त्यांच्यावर काय ऍक्शन घेतोय.
घटना के मद्देनजर भारत सरकार वो हर कदम उठाएगी जो जरूरी और उपयुक्त होगा. हम उन तक भी पहुंचेंगे जिन्होंने पर्दे के पीछे बैठकर हिंदुस्तान की सरजमी पर ऐसी नापाक हरकतों की साजिशें रची हैं. ऐसी हरकतों का जिम्मेदार और इसके जिम्मेदार लोगों को आने वाले कुछ ही समय में जोरदार तरीके से नजर आएगा. मैं देशवासियों को आश्वस्त करना चाहता हूं.
ऐकलं एवढंच की काय, परंतु आका इथे आल्यानंतर तिकडे पाकिस्तान थरथर कापायला लागलाय असा माहोल या भारत देशामध्ये क्रिएट करण्याचा प्रयत्न हा मीडिया करतोय, गोदी मीडिया करतोय. परंतु जसजसे व्हिडिओ मित्रांनो तिकडचे यायला लागले आणि ह्याच गोदी मीडियाला तिथल्या लोकांनी सांगितलं की हे असं नाहीये, पाकिस्तानचा मला देणं घेणं नाहीये. परंतु मला या ठिकाणी एक गोष्ट नमूद करायची आहे की जर ती मंडळीने जे काही 5-6 लोक ती होती, त्यांनी 27-28 लोक, आपली 30 लोक मारली, ती पाकिस्तानातून इकडे आली आहेत का? समजा आली असती, पण ती लोक इकडे आल्यानंतर आपण त्यांना पकडणं किंवा ती जिथली असतील ती सिक्रेट काम करायला पाहिजे ना, ती कुठून आली, का आली, कशी आली आणि त्यांना पकडलं पाहिजे. परंतु पाकिस्तानातून आली, इथला आपला जो गोदी मीडिया आहे त्यांनी डायरेक्ट सांगितलं पाकिस्तानने पाठवलेलं आहे, पाकिस्तानातून हे अतिरेकी या ठिकाणी आलेले आहेत. हे काही समजायला तयार नाही. म्हणजे भारत पाकिस्तान केल्याशिवाय होत नाही, धर्म हिंदू धर्म मुस्लिम धर्म केल्याशिवाय यांचं पोट भरत नाही किंवा त्यांचा फायदा होत नाही, त्यामुळं तर हे चालू नाही ना.
Rupees 225 received on PhonePe.
आणि हे असं जर घडत असेल तर मग ते करतायत ते अगदी बरोबर आहे. आणि मग मित्रांनो असं लक्षात आलं की हे जे काही थोतांड मांडत होती की आम्ही पाकिस्तानचं पाणी बंद करू, परंतु मित्रांनो एक लक्षात ठेवा, आंतरराष्ट्रीय काही गोष्टी असतात की त्याला काही नियमावली असते. जशी आपली गावं गावं असतात त्यांच्यामध्ये त्या गावांमध्ये सीमारेषा असतात, तशाच देशांमध्ये सुद्धा सीमारेषा असतात.
हे निसर्ग आहे, नद्या आहेत, एका देशातून दुसऱ्या देशात वाहते, दुसऱ्या देशातून तिसऱ्या देशात वाहणारे सुद्धा नद्या आहेत. म्हणजे त्यातलं जर पाणी घ्यायचं असेल तर तो करार होतो त्यांच्यामध्ये, दळणवळण असेल करार होतो, बॉर्डर असेल करार होतो. परंतु यांनी एवढ्या गप्पा मारल्या की आम्ही असं करणार आहोत आणि मग थोडा वेळ गेल्यानंतर असं लक्षात आलं की हे म्हणतायत ते खरंच आहे का, हे खरंच करणार आहेत का? आणि मीडियावर जर सांगितलं की आता पाकिस्तान पाण्या वाचून मरणार, बघा खरंच मरणार आहे का पाकिस्तान पाण्या वाचून? आणि खरंच पाणी बंद करू शकतात का? हे होतं की नाही? तर मीडियामध्ये बातमी चालू झाली की आपल्या भारत देशाच्या पंतप्रधानाला 15 देशांनी सपोर्ट केलाय. कशासाठी? 30 लोकांना अतिरेक्यांनी मारलं आणि त्यावेळेस बाहेरच्या लोकांनी म्हणजे 15 देशाच्या लोकांनी भारत देशाला सपोर्ट केला, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. पाकिस्तानच्या ज्या काही गोष्टी मांडल्या त्या सगळ्या बंद करण्यासाठी. साधा प्रश्न आहे, आपल्याकडे पुलवामा हल्ला झाला, त्याच्यामुळे जवळजवळ 50-55 जवान मारले गेले. जे 7 मी तुम्हाला बाजूला दाखवतोय अटॅक झाले, त्याच्यामध्ये किती लोक मारली गेले? आणि आपण सांगितलं होतं की आता आम्ही एकासाठी 10 लोक मारू, म्हणजे किती? पुलवामा झाला, पहलगाम झाला, ह्याची जर बेरीज केली तर 700-800 अतिरेकी मारून भारताने आतापर्यंत आणायला पाहिजे होते, परंतु ते फक्त हवेतल्या गप्पा ठरल्या आणि त्याच्यावर काहीही पुढे झालेलं नाही. तसंच आका या ठिकाणी येतात आणि सांगतात पाकिस्तानला सज्जड दम दिला, पाकिस्तान तिकडे थरथर कापतोय, पूर्ण घामाघूम झालाय तो पाकिस्तान, अशी परिस्थिती भारतामध्ये निर्माण केली. आणि अक्काने दम कुठून द्यायला पाहिजे? दिल्लीमधून. अक्का सरळ येतात आणि बिहारला जातात आणि त्या ठिकाणाहून भाषण कोणतं करतात? इंग्लिशमध्ये.
The soil of Bihar, I say to the whole world, India will identify, track and punish every terrorist and their backers. We will pursue them to the ends of the earth. India's spirit will never be broken by terrorism. Terrorism will not go unpunished. Every effort will be made to ensure that justice is done. The entire nation is firm in this resolve.
Everyone who believes in humanity is with us. I thank the people of various countries and their leaders who have stood with us in this time. साथियों, शांति और सुरक्षा ये तेज विकास की सबसे जरूरी शर्त है. विकसित भारत के लिए विकसित बिहार जरूरी है.
आता यांच्या डिग्रीचा पत्ता नाही, इंग्लिश बोलतायत, चला मान्य करू, चांगली गोष्ट आहे की माणूस नॉलेजेबल आहे की तो इंग्लिश बोलू शकतो आणि त्यांनी भाषण इंग्लिशमध्ये केलंय. त्याच्यात सांगितलं मला 15 देशाचा सपोर्ट मिळतोय, 30 लोक मारली, 15 देशाचा सपोर्ट मिळतोय. आतापर्यंत 7 हल्ले झालेत, कुठल्याही देशाने सपोर्ट केलेला नाही. आणि यांनी जे काही एअर स्ट्राईक केलं होतं याच्यामध्ये किती अतिरेकी पाकिस्तानचे मारले त्याची आकडेवारी अजून आली नाही, पण काही अतिरेकी भूत होऊन परत यायला लागलेत आणि त्यांचे व्हिडिओ दिसायला लागले, हे कळायला तयार नाही. आणि गोदी मीडियाला यांना असं वाटतं ही बाकीचे लोक विसरलेली आहेत सर्व काही. आणि मग मित्रांनो, सर्वसामान्य माणसांना असं वाटतं खरंच हे असं होणार आहे का? परंतु जे काही नियमावली असते देशादेशामध्ये त्याला तोडून चालत नाही. परंतु तोपर्यंत मीडियामध्ये बातम्या देऊन प्रोपोगेंडा सेट केला जातो, पर्याय नाही आकाशिवाय. आणि हे झाल्यानंतर मग काही लोकांचं असं म्हणणं आपण पाणी बंदच करू शकत नाही. कोण? मीडियामध्ये जशी बातमी येते की आता पाणी बंद होणार, हे एक साधे महाराज काय म्हणतायत तुम्ही ऐका.
पता किया, हाँ, कई तरह से कार्रवाई में सबसे पहली कार्रवाई है कि सिंधु नदी का जल रोक दिया जाएगा पाकिस्तान जाने से. हमने पता किया कि सिंधु नदी का जल रोकने की क्या व्यवस्था भारत सरकार के पास है, तो पता चला कि सिंधु नदी का जल रोकने की कोई व्यवस्था ही नहीं है भारत सरकार के पास. और अगर भारत सरकार सिंधु नदी का जल पाकिस्तान में जाने से रोकने के लिए व्यवस्था करना शुरू करे तो कम से कम 20 साल लगेगा. कि पैसा कितना लगेगा वो तो छोड़ ही दो, 20 साल का समय कम से कम लगेगा, तब ही सिंधु नदी का जल रोक पाएगा भारत अपने यहाँ. और आप कह दे रहे हैं हम सिंधु नदी का जल रोक देंगे, मतलब कैसे आप क्या कर रहे हो आप? इसका मतलब है कि जनता को मूर्ख बनाया जा रहा है.
ऐकलं की आपण पाणी बंद करू शकत नाही, कारण त्यांच्याकडे पण ते जाणार आहे, आपण त्यांना देऊ पाणी बंद करताच येणार नाहीये, करार झालेला येतो. आपल्याला बॉर्डर बंद करता येतील, व्यापार बंद करता येईल, परंतु त्याचे परिणाम काय होणार आहे? आणि मीडियामध्ये जे काही बातमी दिली की आपण सिंधू नदीचं पाणी बंद करून चालणारच नाहीये, त्याचे परिणाम काय होतील ऐका ते.
एक महत्वाची बातमी समोर येते. सिंधू नदीचा प्रवाह बदलण्याची क्षमता तुर्तास आपल्याकडे नाही असं संरक्षण तज्ज्ञ जयदेव जोशी म्हणाले. चीननं पाकिस्तानला मदत केल्यास भारताला अडचण निर्माण होईल अशी माहिती जयदेव जोशी यांनी दिली आहे. तर भारताच्या प्रत्युत्तराची धार चीन कमी करू शकतं असं जयदेव जोशी म्हणाले.
जहां पे the origin point of the waters is, इनका जो ओरिजिन पॉइंट है वो तिबेट रहेगा और उस समय पे हमको थोड़ा सा चैलेंज का सामना ये करना पड़ेगा कि ना ही इन वाटर को रिजर्वॉयर करके स्टोर करने की क्षमता अभी भारत के पास है, ना ही इन नदियों को डाइवर्ट कर पाना प्रैक्टिकली इतना आसान है.
ऐकलं? आणि मग मित्रांनो हे जर बघितलं तर मग असं लक्षात आलं की जो काय हा आपला मुखिया प्रधानमंत्री आहे हा काय झोपेतून उठून बोलतो का, की त्याची जी खालची टीम आहे हे काय बोलतायत असं, याच्यामुळे जगामध्ये आपली प्रतिमा काय तयार होते की करार आपण धडाधड मोडू शकतो का? आणि ते जर करत नसेल किंवा यांचा जो प्रोपोगेंडा यांना सेट करायचा आहे तो यांनी जर सेट केला असेल तोपर्यंत पाकिस्तानच्या मीडियामध्ये ज्या काही बातम्या आल्या मित्रांनो, ती छोटीशी बातमी तुम्हाला दाखवतो, ती तुम्ही ऐका.
लीगली ना डॉक्यूमेंट पढ़ा, ना कानूनी हैसियत पता करने की कोशिश की कि एक इंटरनेशनल ट्रीटी है, उसकी कानूनी हैसियत क्या है। तो कल मुझे हॉलो थ्रेट्स नजर आए हैं, जिसको उर्दू में गीदड़ भपकियां कहते हैं। और पाकिस्तान ने जो आज रिस्पॉन्स उन गीदड़ भपकियों का दिया है, जो हॉलो थ्रेट्स थे, जिनकी कोई लीगल, पॉलिटिकल, सोशल या किसी किस्म की कोई इंटरनेशनल किस्म की भी कोई इम्प्लीकेशन नहीं है, पाकिस्तान ने जो आज रिस्पॉन्स दिया नेशनल सिक्योरिटी कमेटी ने, it was two notches higher. हमने 2 गुना बढ़ के उसका जवाब दिया है। आप अपना जहाज गुजारे ना एयर स्पेस में से, एयर स्पेस बंद है आपके लिए। आपको जो कॉस्ट पड़ेगा मिलियंस ऑफ डॉलर्स का, आपकी एयरलाइन सफर करेगी, आपकी इकोनॉमी सफर करेगी। ट्रेड के हवाले से जो टोटल बंदिश है, even through any third state, India से डायरेक्ट तो सवाल ही पैदा नहीं ना होता, किसी और मुल्क के थ्रू भी इंडिया से ट्रेड मुकम्मल तौर पे बंद है। तो आपकी इकोनॉमी को अब इसकी हिट पड़ेगी, आपको ये हिट लेना पड़ेगी। आपकी सिर्फ बातें थी और आपका सिर्फ रेटरिक था। और मैं इंडियन मीडिया देख रहा था, हमारे कुछ यहाँ से पाकिस्तानी जर्नलिस्ट ने, मैं उनको भी बतौर इंफॉर्मेशन मिनिस्टर खराज तहसीन पेश करता हूँ, जिन्होंने इंडियन मीडिया पे जाके पाकिस्तान के केस को एडवोकेट किया, लॉजिकली किया, रीजनिंग के साथ किया। और उनके पास सिर्फ ऊंची आवाज है और गिदड़ भपकियां हैं और एम्प्टी थ्रेट्स हैं। और मैं ये देखिए, बड़ी क्लैरिटी के साथ ये बात पूरी दुनिया को पता है, इंडिया टेररिज्म को यूज करता रहा है विक्टिम बनने के लिए। भाई, हम फ्रंटलाइन स्टेट हैं टेररिज्म के खिलाफ।
आप एक्सपोज हो चुके, पूरी दुनिया जान चुकी है कि आप टेररिज्म को जो है वो स्पॉन्सर करते हैं पाकिस्तान के अंदर। ख्वाजा साहब ने कुलभूषण की बात की, हमारे पास क्रेडिबल एविडेंस, लीगल एविडेंस मौजूद है आपके खिलाफ कि आप स्पॉन्सर करते हैं टेररिज्म को और आज आप टेररिज्म को यूज कर रहे हैं अपने पॉलिटिकल एडवांटेज के लिए। तो हमने आपका जो हिसाब बराबर किया है सूद समेत आज थ्रू नेशनल सिक्योरिटी कमेटी, वो भरपूर तरीके से किया है। नैरेटिव की वॉर दोबारा जिस तरह पुलवामा में जीते थे, आज भी पाकिस्तान ने नैरेटिव की वॉर में भी सबकत हासिल की है और ये हॉलो थ्रेट्स जो हैं ये पूरी तरह एक्सपोज।
ऐकली ही बातमी? ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की त्यांचं मत काय आहे आणि अगदी बरोबर आहे. जर हे 5-6 अतिरेकी येऊन इकडे जर धिंगाणा घालत असतील तर ते अतिरेकी आहेत. मग ते पाकिस्ताननीच पाठवले होते का? उदाहरण जर घ्यायचं झालं तर भारत देशामधून आपल्या तिकडे काही पाकिस्तानमध्ये, चायनामध्ये, माझा अमेरिकेमध्ये कोणी भारतीय आपले राहत असतात, तिकडे जाऊन जर त्यांनी काही कारवाया केल्या तर तिकडच्या मंडळीने डायरेक्ट भारताचं नाव घ्यायचं का? किंवा तो माणूस आमच्या इथे येऊन कारवाया करतो त्या माणसाचं नाव घ्यायचं? काय करायला पाहिजे? एखाद्या चोराला पकडलं, एखाद्या गावचा असेल तर त्या गावचं नाव घेतो की त्या चोराचं नाव घेतो आपण? आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की यांना फक्त आणि फक्त भारत, पाकिस्तान, हिंदू आणि मुस्लिम हे केल्याशिवाय यांचं राजकारण चालत नाही, हे यातून सिद्ध होतंय. आणि त्या व्हिडिओतून आपण तेच ऐकलंय. म्हणून तर म्हटलं ना की यांना हे केल्याशिवाय भागत नाही. आणि राहिली महत्वाची गोष्ट, जर ते अतिरेकी इकडे आलेच होते तर मग सरकारचं काम काय? तिथं सिक्युरिटी का नव्हती? सिक्युरिटी तिथं असायला पाहिजे, सिक्युरिटी दिलेलीच नाहीये. आणि हा जवान काय म्हणतोय ऐका.
खुफिया जानकारी की विफलता और तत्काल मीडिया की कहानी, ये सभी गंभीर सवाल खड़े करती है। अपनी सेवा के वर्षों में मैंने कई ऑपरेशन देखे हैं, लेकिन ये अलग परिस्थिति थी। ये सारे साइन, ये सभी एक झूठे फॉल्स फ्लैग ऑपरेशन की संभावना की ओर इशारा करते हैं। एक ऐसा हमला जो बाहर से तो आतंकवाद दिखे, लेकिन वास्तव में अंदरूनी राजनीतिक उद्देश्यों को पूरा करते हैं। सबसे ज्यादा दर्दनाक बात यह थी कि हमारे सैनिक, हमारे सिपाही जमीन पर पड़े थे और कई घंटों तक कोई नहीं उठा, उनको उठाने आया। ना कोई मेडिकल सहायता आई, ना कोई कमांड ऑफिसर आया। ऐसा लग रहा था ये सब कुछ पहले से ही निर्धारित हो।
म्हणणं असं आहे की याच्यामध्ये संशय घ्यायला जागा आहे, कारण सगळं सेट केल्यासारखं वाटत होतं. जर हल्ला झालाय तिथल्या आपल्या जवानाला म्हणजे गोळी लागली तर इमिजिएटली मेडिकल सर्व्हिस त्यांना द्यायला पाहिजे होती, मेडिकल मदत मिळायला पाहिजे होती, पण असं झालेलं नाही. म्हणजे सगळं सेट झाल्यासारखं वाटतंय. आणि मित्रांनो, जो काही सिंधू करार किंवा सिंधू नदीचं पाणी दिलं जाणार नाही, आता पाकिस्तान मरणार उपाशी असं म्हटलं जातंय, ते जर तुम्ही बघितलं तर बाळासाहेब आंबेडकर काय म्हणतायत?
भारतानं पाकिस्तानचं पाणी बंद केलेलं नाही असा दावा प्रकाश आंबेडकरांनी केला. पाकिस्तानचं पाणी बंद केलेलंच नाहीये असं आंबेडकरांनी म्हटलंय. धरणातलं पाणी आम्ही सोडणार नाही असा कुठेही पत्रात उल्लेख केलेला नाही, तसं पत्रच त्यांनी दाखवलेलं आहे.
आणि सरकार जे म्हणतंय की आम्ही पाकिस्तानचं पाणी बंद केलेलं आहे, हे पूर्णपणे खोटं बोलतंय अशी असणारी या पत्रावर तरी त्या ठिकाणी दिसते. त्या 4 पॅराग्राफमध्ये कुठेही उल्लेख नाही की आम्ही तुमचं पाणी बंद केलेलं आहे, धरणातलं पाणी आम्ही सोडणार नाही किंवा नदीतलं पाणी आम्ही तुम्हाला सोडणार नाही, याचा कुठेही उल्लेख नाही अशी असणारी परिस्थिती आहे.
मीडियाला बातमी येते की ते खोटं आहे, बाळासाहेब आंबेडकर ते पत्र दाखवत आहेत की याच्यामध्ये तो मुद्दाच नाहीये की आम्ही पाणी बंद करणार आहे म्हणून. आणि मग मीडिया तर इकडं सांगून मोकळा झालाय, 4 दिवस झाले, 5 दिवस, की आम्ही पाणी बंद करतोय, उपाशी मारणार सगळ्या मीडियावर. म्हणजे लोकांच्या मनामध्ये सेट अजेंडा झालाय. आणि आपल्या देशाचा प्रधानमंत्री बिहारमध्ये मात्र निवडणुकामध्ये व्यस्त आहे.
वो तस्वीरें आपने देखी कि नहीं देखी?
नहीं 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 नहीं, बिल्कुल मैंने देखी, वो तस्वीरें देखी।
देखी आपने? जिस वक्त कश्मीर में होना चाहिए था मेरे प्रधानमंत्री को, वो बिहार में चुनावी रैली कर रहे हैं।
प्रधानमंत्री।
आणि त्यांचे हे टिल्लू ज्याला आपण म्हणू किंवा कमी उंचीची माणसं, मग ज्यांची उंची कमी आहे, मेंदूची उंची कमी आहे, ही माणसं मात्र मीडियामध्ये येऊन ह्या गोष्टी बोलतायत. आणि एखादी खरी गोष्ट जर विचारली, एका पत्रकाराने विचारले पुलवामा हल्ला घडला त्याचं काय, तर त्यावेळेस ह्यांचं उत्तर मी काय इथून तिथपर्यंत मला कळणार आहे का? मित्रांनो, मग हे बोलायच्या अगोदर हे तुला कळत नाही का राजा की ते माझा विषयच नाही, ते प्रधानमंत्री बघून घेतील, तुझ्या सोयीचं असेल त्यावेळेस तू बोलणार. आणि प्रश्न अंगावर आला की मात्र माझ्याकडे ती अथॉरिटी नाहीये की मी इथून कुठं लक्ष तिकडे देणार, तुझी उंची नाहीये, तुझा मेंदूही तेवढा नाहीये, तुला जेवढं तुझ्या फीड केलंय कॉम्प्युटरमध्ये तेवढंच तुला बोलायला सांगितलंय. असे हे अंधभक्त आहेत. आणि मित्रांनो, हे जर बघितलं तर मीडियामध्ये येणाऱ्या बातम्या, सेट केलेल्या बातम्या आणि जे काही पत्र बाळासाहेब आंबेडकर दाखवत आहेत ते बघितलं तर मग लक्षात येतं की मोदी जे काय म्हणतायत पाणी बंद करणार, हे खरंच बंद करणार आहेत का? आणि इथं तर बाळासाहेब म्हणतात तो मुद्दाच यातमध्ये नाहीये, याचा अर्थ प्रधानमंत्री खोटं बोलतोय. आणि म्हणून त्याला मी असं म्हणलंय, मोदी का झूठ आया सामने. तुम्हाला पटतंय? जर पटत असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.